Hi, good morning friends, मी मोनाली परत एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनेलवर. आणि आता एक पाच मिनटातच मी माझ्या कामाला सुरुवात करणार आहे. त्याच्या आधी तुमच्याशी गप्पा मारण्यासाठी मी इथं आले. तर मैत्रिणींनो, मी माझ्या कामाला सुरुवात कशी करते, तर घरातली सगळी कामं आवरून मला हे शिलाई काम करायचं असतं आणि हे सारखं जेव्हा मी मशीनवर माझं काम करत असते तेव्हा हा मीटर टेप माझ्यासारखा असं गळ्यात अडकवलेला लागतो, नाहीतर काहीतरी चुकलं चुकल्यासारखं वाटत असतं मला. त्यामुळे हे कायम असं काम करताना माझ्याजवळच असतो. आणि तर मैत्रिणींनो, ज्यावेळी मला उद्या काय शिवायचं आहे हे नियोजन करून रात्री मी झोपते. मग त्यासाठी जर समजा मला एक चार पाच ब्लाऊज उद्या शिवायचे असतील तर रात्रीच मी ते कटिंग करून घेते. हे बघा, अशा पद्धतीने आज मला हे दिवसभरात आरामशीर म्हणजे माझं घरातलं काम बघत बघत मी हे पूर्ण काम करू शकते. तेव्हा तुम्हीही शिलाई काम करत असाल तर रात्रीचंच ब्लाऊज कटिंग करून ठेवत जावा आणि दिवसभर जेवढं होतील तेवढे शिवून काढत जावा. अशाच नवीन नवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी किंवा शिलाईसाठी लागणाऱ्या टिप्स किंवा भविष्यात आपण काय करावे किंवा आपण जे कोर्सेस करतो त्याचा आपल्याला कसा फायदा होईल हे जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्की लाईक करा. मी मोनाली अशीच नवीन नवीन गोष्टी घेऊन तुमच्या भेटीला नक्की येईन. बाय.